sangli शहरातील जुना बुधगाव रस्त्यावरील रेल्वे फाटकाच्या परिसरात एका महाविद्यालयीन युवकावर अज्ञाताने गोळीबार केला. ही घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. युवकाच्या दंडात जखम होऊन रक्त येत असल्याने तो तातडीने रुग्णालयात दाखल झाला. तोपर्यंत त्याला गोळी घुसल्याची सुतराम कल्पना नव्हती. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी एक्सरे काढल्यानंतर लहान आकाराची गावठी बंदुकीची गोळी दंडात घुसल्याचं निष्पन्न झालं. सध्या युवकाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. रत्नजीत विजय पाटील असं जखमी युवकाचं नाव आहे. याबाबत sangli शहर पोलीस ठाण्यात रात्रीपर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. रत्नजीत हा दुचाकीवरून जुना बुधगाव रस्ता मार्गे सांगलीकडे येत होता. रेल्वे फाटकाच्या पुढे आला असता त्याला दंडाला काहीतरी लागल्याचं जाणवलं. थोड्या अंतरावर त्याने दुचाकी थांबवून पाहिले असता दंडातून रक्त आल्याचं दिसलं. त्याने मित्राला दंडाला दगड लागला असल्याचे सांगून तातडीने घटनास्थळी येण्यास सांगितले. शहरातील एका खाजगी रुग्णालयात तो दाखल झाल्यावर तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी एक्सरे काढल्यावर त्यामध्ये दंडात गावठी बंदुकीतून उडालेली लहान गोळी घुसल्याचं निष्पन्न झालं. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घटनास्थळाची पाहणी केली. तसेच रुग्णालयात जाऊन जखमी युवकाची विचारपूस केली. युवकाने पोलिसांना बंदुकीतून उडालेली गोळी मला लागल्याचं समजलं नसल्याची माहिती स्थानिक गुन्ह्याचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना दिली आहे. दरम्यान युवकावर कोणी मुद्दामहून गोळीबार केला की परिसरात असणाऱ्या अज्ञात व्यक्तीच्या हातातील बंदुकीची चुकून गोळी सुटल्याने युवक जखमी झाला. याबाबत युवकासह पोलीस देखील अनभिज्ञ आहेत.